मनसेतर्फे तातडीने मदतीची मागणी. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे दारव्हा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या या बिकट परिस्थितीवर शासनाने तातडीने लक्ष देऊन पंचनामे व आर्थिक मदत करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. ही मागणी मनसे युवा नेते दिनेश सुकोडे, दिग्रस विधानसभा मतदारसंघ यांच्या नेतृत्वाखाली लाला पांडे तालुका अध्यक्ष दारव्हा, रणजित झोंबाडे, ईश्वर राठोड, राम गायकवाड शहराध्यक्ष, प्रतीक फेंडर शहराध्यक्ष, विशाल चव्हाण, रवी शेंडे, रणजित चव्हाण, किरण कोरडे, यश तिरमारे, राजा वाडरसवार, राजू इंगोले, अतुल दळवी, शरद दुधे आदी पदाधिकारी यांनी उपविभागीय अधिकारी दारव्हा यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. निवेदनात नमूद केले की तालुक्यातील शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी शासनाने तात्काळ पंचनामे करून प्रति हेक्टर 35,500 इतकी आर्थिक मदत द्यावी. शासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन न्याय द्यावा अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
शेतकरी वर्गासोबत आणि तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासोबत आपण उपविभागीय अधिकारी यांना शेतकऱ्यांबद्दल निवेदन दिलं. जे आता जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये पूर्ण शेतीचं नुकसान झालं आणि शेती पूर्ण खरडून गेल्या. पहिलेच तर आपल्या जिल्ह्याला एक मोठा एक डाग आहे की आपलं यवतमाळ जिल्हा हे आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि या आत्महत्याग्रस्त जिल्ह्याकडं पालकमंत्री साहेब एका कोणत्या तरी भागाला आज जर बॅनर पाहिलं पालकमंत्री साहेबांचं तर तिथं एक त्यांनी लिहिलं की जी मी एक महागाव मंडळ आहे की त्यांना मी मदत केली बुवा, तर दारव्हा आणि दिग्रस आणि मेर या तिन्ही तालुक्याला त्यांनी सर्व भरभरून मदत करावी हीच अपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडून करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.